नमस्कार मंडळी, आज आपण कांद्याचा पराठा करूया. सकाळी वेळ नव्हता म्हणून हा झटपट तयार होणारा ऑप्शन निवडला. झटपट तयारसुद्धा होतो आणि घरातील सर्वांना आवडणाराही आहे. अगदी नाश्ता आणि जेवण एकच. नाश्ता जर केला तर जेवण बनवण्यातही किती सारा वेळ जातो. त्यासाठी म्हटलं आज दोन्हीचं काम एकच करणारा पदार्थ आपण करूया. तर 2 वाट्या गव्हाचं पीठ गाळून घेतलं. आता यामध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठही घालून घेऊया आणि सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होतो. तर आता घातलेलं सर्व साहित्य एकत्र करून घेते आधी आणि नंतर मग आपण जशी चपातीसाठी कणिक भिजवतो अगदी तशीच कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. बऱ्याचदा आपण चपाती भाजी करतो, त्यासाठी आधी चपाती तयार करावी लागते, नंतर भाजी, यामध्ये भरपूर सारा वेळ जातो. तर एकदा कांद्यापासून झटपट तयार होणारा हा पराठा तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागतो. म्हणजे घरातील मंडळी एकदा खाल्ल्यानंतर परत तुम्हाला नक्कीच करायला लावतील. थोडं थोडं पाणी टाकत आपण ही कणिक भिजवून घेणार आहोत. तर इथे कणिक भिजवून आपण 5 मिनिटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. कणिक जितकी चांगली मुरली जाईल पराठे तितकेच छान तयार होतात. तुम्ही कुठलेही पराठे तयार करत असाल तर त्याआधी सर्वात आधी म्हणजेच कणिक आपल्याला भिजवून ठेवायची आहे. म्हणजे कणिक जितकी छान मुरली जाईल पराठे तितकेच छान होतात. बऱ्याचदा काय होतं, जे पराठे असतात त्याच्या कडाह्या चिरल्या जातात, तर त्या तसं चिरल्या जाऊ नये म्हणून कणिक छान मुरली गेली पाहिजे. बघा ही अशी कणिक मी भिजवून ठेवली. आता यावर झाकण ठेवते आणि आपण हे बाजूला ठेवूया. आता कांदे चिरून घेणार आहोत आपण. तर पराठे करण्यासाठी आपल्याला फार जास्त कांदे वापरण्याची गरजही नाही. इथे मी 5 ते 6 कांदे वापरलेले आहेत. आता कांदे उभे लांब आपल्याला चिरून घ्यायचे आहेत, छान पातळ असे चिरून घ्यायचे आहेत. तर आता इथे कांदे चिरून झालेले आहेत. आता हे कांदे चिरलेले आहेत हे हाताने मोकळे करून घ्यायचे. म्हणजे आपण जेव्हा पराठ्यामध्ये हे कांदे टाकतो तेव्हा ते छान सगळीकडे एकसारखे लागतात. तर हे हाताने बघा मोकळे करून ठेवलेले आहेत मी पूर्ण असे. आता यामध्ये काही साहित्य घालूया आपण, पण त्याआधी कोथिंबीर चिरून घेते, हे बाजूला करते आणि इथेच मी कोथिंबीर चिरून घेते आता. तर आज छान हिरवीगार अशी कोथिंबीर होती, तर मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ आधी धुवून घेतली. आता छान बारीक अशी चिरून घेणार आहोत. बऱ्याचदा काय करते मी फ्रीजमध्ये अशी कोथिंबीर चिरून ठेवते स्वयंपाकासाठी, म्हणजे जेव्हा केव्हा मला ती वापरायची गरज वाटते तेव्हा मी पटकन अशी ती कोथिंबीर वापरू शकते. आणि बघा अशी जर चिरलेली आयती कोथिंबीर असेल ना तर बऱ्याचदा आपण ज्या पदार्थामध्ये पाहिजे नाही त्यामध्येही टाकतो, म्हणजे खायला खूप छान लागते कोथिंबीर. तर आता आपण हा कांदा दुसऱ्या एका भांड्यात टाकून घेणार आहोत आणि आता यामध्ये आपण काही कोरडे मसाले घालूयात. आता तुम्हाला जर हे रात्रीसाठी करायचे असतील पराठे आणि तुम्ही आधी हे पूर्ण तयारी जे करत असाल तर फक्त यामध्ये मीठ घालू नका, म्हणजे कारण मीठ घातल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि असं सर्व साहित्य टाकून जर तुम्ही ते तयार करून ठेवलं तर मग राहतं ते. तर आता यामध्ये आपण अर्धा चमचा धना पावडर घालणार आहोत आणि हळद घातली, अगदी पाव टीस्पून एवढीच हळद घातलेली आहे. आणि त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, हिरवी मिरची अशी बारीक चिरूनही तुम्ही यामध्ये घालू शकता जर लहान मुलं खात नसतील तर. आणि इथे बघा मी चाट मसाला असा एका भरणीमध्ये काढून ठेवते आणि त्यामध्ये त्याचं लेबल पण ठेवते, म्हणजे मला वेळेवर लक्षात येतं कोणता मसाला कोण्या भरणीमध्ये आहे. तर आता आपण यामध्ये चाट मसाला घातलेला आहे आणि आता आमचूर पावडर घालूया आपण अर्धा चमचा, म्हणजे छान चटपटीत अशी चव लागते पराठ्याला. आणि इथे जिरा पावडर घातली मी, भाजलेल्या जिऱ्याची पावडर करून घेतलेली आहे ती घातली अर्धा चमचा. आणि चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. कणकेत आपण मीठ घातलेलं आहे, आता सारणात मीठ आपल्याला बेतानेच घालायचं आहे, म्हणजे जास्त व्हायला नको. तर इथे अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आणि बारीक चिरलेली अशी कोथिंबीर भरपूर घालायची, म्हणजे पराठ्यात दिसायलाही छान दिसते आणि चवीलाही छान लागते. तर इथे बघा आता हे सर्व साहित्य आपण एकत्र असं करून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. तर बेसन पीठ कच्चं न टाकता आपण तुमच्याकडे जर फुटाण्याची डाळ असेल तर ती मिक्सरला फिरवून घ्यायची, त्यानेही पराठे खूप खमंग लागतात. आता इथे आपण साधंच जे बेसन पीठ आहे तेच वापरणार आहोत. तर पाऊण वाटी इथे बेसन पीठ मी घेतलेलं आहे. तर हे पूर्णच आपण इथे वापरणार आहोत, पण तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे जेवढी गरज आहे बाइंडिंगची तेवढंच आपल्याला वापरायचं आहे. मी इथे 5-6 कांदे घेतले होते, त्यासाठी मी पाऊण वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता हे पूर्ण बघा, तुम्हाला सुरुवातीला कोरडं असं दिसत असेल, पण जसजसं कांद्याला पाणी सुटेल आणि तसतसं बघा यामध्ये एक मॉइश्चर तयार होतं आणि हे जे बेसन पीठ आहे ते सुद्धा ओलसर असं तयार होतं. आता सर्व बाजूचं आपण सर्व काढून घेऊया सामान आणि थोडंसं क्लीनही करून घेऊया. तर हे पूर्ण मी आता क्लीन करून घेतलेलं आहे. आता आपण पराठे तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी थोडी काही तयारी करायची आहे ती करून घेऊया. म्हणजे आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे ते मी काढून घेते. इथे कलोंजी घेतलेली आहे मी पराठ्याला लावण्यासाठी. कोरडं पीठ घेतलं, पराठ्याला वरून लावायचं आहे आणि तेल घेतलं. आता तवाही गरम करायला आपण आधीच ठेवणार आहोत, म्हणजे पराठा लाटेपर्यंत तवाही छान गरम होईल आपला. तर चला आता आपली जी कणिक आपण मुरण्यासाठी ठेवलेली होती ती एकदा परत आपण छान अशी मळून घेणार आहोत. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे कणिक छान मुरल्या गेलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने कणिक छान मुरली गेली की बघा तिच्यात अशी एक ती लांबल्या जाते छान.
तर त्यासाठी ही कणिक छान आपल्याला आधी मुरण्यासाठी ठेवायची आहे. तर यातले आता 2 गोळे मी काढून घेते. आपण नेहमीची जी चपाती करतो त्यापेक्षा थोडे गोळे घ्यायचे मोठे, म्हणजे आपल्याला आता याची मोठी चपाती लाटायची आहे आणि या चपातीमध्येच आपले 3 पराठे तयार होणार आहेत. त्यासाठी इथे मी हे मोठा गोळा काढून घेतलेला आहे. तर बघा तुम्हाला दाखवते या पद्धतीने. आता आपण दुसराही गोळा असाच काढून घेणार आहोत आणि या दोन्ही गोळ्याच्या आपल्याला चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट आपल्या हे चपात्या जर लाटून ठेवल्या आपण तर पराठे अगदी झटपट तयार होतात. म्हणजे सकाळची घाई असली तर मुलांना तुम्ही शाळेच्या डब्यासाठी किंवा ऑफिसची घाई असेल तर नाश्त्यासाठी अगदी ऐन वेळेवर सुद्धा हे तुम्ही तयार करू शकता. तर आता आपण जे गोळे होते त्याला वरून पीठ लावून घेतलेलं आहे. पीठही फार जास्त असं लावायचं नाही, म्हणजे पराठे मग बघा भाजताना ते पीठ तव्यावर जळलं जातं आणि मग ते काळपट होतं, तर ते पराठे चवीला तेवढे चांगले लागत नाहीत. गरज वाटेल तेव्हाच पीठ लावायचं. तर बघा आता ही आपण चपाती मोठी अशी लाटून घेतलेली आहे. आता ही चपाती एका दुसऱ्या ताटामध्ये मी काढून घेते आणि आपली दुसरी जी चपाती आहे ती लाटून घेणार आहोत. म्हणजे दोन्हीही चपात्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. बघा हा दुसराही गोळा घेतला, यालाही हलकंसं पीठ लावून घेतलं वरून आणि ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता जे कांद्याचं सारण आपण तयार करून ठेवलेलं आहे तर ते बऱ्याचदा काय शिजवूनसुद्धा केलं जातं, पण हे असं झटपट जर तुम्ही तयार केलं तर अगदी शिजवण्याची सुद्धा गरज नाही. जे बेसन पीठ बघा आपण वापरलेलं आहे तर पराठा भाजताना बेसन पीठही भाजलं जातं, तेव्हा ते वेगळं भाजून घेण्याची आपल्याला गरज नाही. तर बघा आता इथे जे आपण कांद्याचं सारण तयार करून ठेवलेलं आहे ते चपातीवर पूर्ण कडेपर्यंत छान पसरवून घ्यायचं आपल्याला, म्हणजे पराठा खाताना कुठेही कोरडी अशी कणिक लागायला नको, त्यासाठी एकसारखं असं कडेपर्यंत मी पसरवून घेते बघा. तर आता ही आपलं सारण पूर्ण असं पसरवून झालेलं आहे. आता जी दुसरी चपाती आपण लाटून ठेवलेली होती ती चपाती आपल्याला या सारणावर टाकून घ्यायची आहे आणि पूर्ण ज्या कडा आहेत त्या आपल्याला बोटाने अशा बंद करून घ्यायच्या आहेत, म्हणजे सारण बाहेर यायला नको. तर बघा हे पूर्ण एकसारखी मी आधी व्यवस्थित करून घेते आणि मग पूर्ण बघा अशा बोटाने कडा आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे सारण अजिबातही बाहेर आपलं येणार नाही. आता आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल चपाती लाटली आणि तिचे काय आता काप करायचे, तर हो आता तिचे आपल्याला काप करायचे आहेत. तर दाखवते तुम्हाला बघा, असे उभे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. एका या दोन म्हणजे आपण जी चपाती लाटून घेतली त्यामध्ये 3 पराठे आपल्या आरामात होतात. तर तुम्हाला तिन्ही आकाराचे पराठे दाखवते मी, म्हणजे तुम्हाला मोठे करायचे असतील तर 2च करू शकता किंवा लहान मोठे किंवा त्याच्यापेक्षा छोटा असा करायचा असेल तर तुम्ही तीनही पराठे करू शकता. म्हणजे जसे वाटले तसे तुम्ही या चपातीमध्ये पराठे तयार होतात. तर आता हे जे आपण काप करून घेतले याचे आपल्याला रोल करायचे आहेत. तर बघा याचा आजचा मी रोल तयार करून घेते. अगदी व्यवस्थित याचा रोल तयार होतो आणि हा रोल तयार झाल्यानंतर हा आपल्याला बघा असा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे सारण व्यवस्थित असं खाली बसतं पूर्ण असं.
बघा, पूर्ण हाताने असं हातावर घेऊनसुद्धा तुम्ही असं प्रेस करून घेऊ शकता. आता आपण हे बाजूला ठेवणार आहोत आणि दुसराही रोल तयार करून दाखवते तुम्हाला. म्हणजे सारण आपण जेव्हा पराठा लाटतो तेव्हा अगदी व्यवस्थित पराठ्यामध्ये राहतं, अजिबातही ते सारण बाहेर येत नाही. दुसराही बघा, आता आपला हा पराठा मोठा होणार आहे, कारण आपण हा रोल मोठा केलेला आहे. म्हणूनच तुम्हाला सांगितलं की तुम्ही या चपातीमध्ये पाहिजे त्या आकारामध्ये पराठे तयार करू शकता. तर हाही रोल तयार झाला. आता आपण पराठा लाटायला घेणार आहोत. तर इथे वरून आपण कलोंजी याला लावून घेणार आहोत. तर इथे कलोंजी लावल्यामुळे पराठा दिसायलाही छान दिसतो आणि चवीलाही छान लागतो. तर इथे आता वरून आपण परत जी कोथिंबीर बारीक चिरून ठेवली होती आपण ती भरपूर अशी लावणार आहोत. थोडीफार तुम्ही कांद्याची पातही असेल तर वापरू शकता, पण बऱ्याचदा काय होते, कांद्याची पात पराठा भाजत असताना ती थोडी करपल्या जाते, तर त्यासाठी मी इथे ती वापरली नाही. आता हा पराठा आपण लाटून घेणार आहोत. पराठा लाटतानाही आपल्याला जास्त पीठ वापरायचं नाही. तर इथे बघू शकता आता पराठा आपल्याला फार जास्त पातळी लाटायचा नाही. अगदी बघा, आपण नेहमीची चपाती लाटतो त्यापेक्षा थोडा जाडच ठेवायचा, म्हणजे तो पराठा खातानाही चवीला छान लागतो, अगदी चपातीसारखा लागायला नको मग तो. तर बघा आता थोडं थोडं पीठ जिथे गरज आहे तिथेच मी टाकलेलं आहे आणि आपला हा पराठा आता तयार झालेला आहे. कडेनीसुद्धा व्यवस्थित लाटून घ्यायचा आणि सारण तुम्ही बघू शकता अगदी कडेपर्यंत दिसत आहे आपल्या पराठ्यामध्ये. तर आता आपला तवाही गरम झालेला आहे, याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. बऱ्याचदा पराठे बटर किंवा साजूक तूप लावूनही आपण तयार करतो, पण आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये पराठा थंड झाल्यानंतर तूपही त्यामधलं गोठलं जातं, तर तो पराठा खायला तेवढा चांगला लागत नाही आणि पराठा वातडही होतो. त्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये जर गरमच खात असाल तुम्ही पराठा तर मग साजूक तूप बटर लावू शकता, पण तुम्हाला थोडं थांबून पराठा खायचा असेल तर मग तेलच लावायचं. तो पराठा मग थंड झाल्यानंतरही छान लागतो. तर आता पराठा आलटून पालटून आपल्याला दोन्ही बाजूनी तेल लावून छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. त्यावर छान सोनेरी डाग आपल्याला पडू द्यायचे आहेत, म्हणजे पराठ्याचा छान हलकासा तांबूस रंग आला की पराठा चवीलाही छान लागतो. तर बघा हा पराठा आपला दोन्ही बाजूंनी छान खमंग असा भाजून झालेला आहे. आता गरमागरम असे पराठे करणं चालू आहेत आणि खाणंसुद्धा चालू आहेत घरच्यांचे. तर बघा आता राहिलेले आहेत ते सुद्धा करून घेते. तर हे बघा कांद्याचा पराठा तयार झालेला आहे. काही नाही पण घरचा पराठा नेहमीच मस्त लागतो. पराठे झाले आणि सगळ्यांनी खुश होऊन खाल्लेसुद्धा. तुम्हीही वेळ मिळाला की नक्की एकदा हे पराठे ट्राय करून बघा. आणि सांगायचं राहिलं, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करून एक लाईकसुद्धा नक्की करा. आता तुम्हाला असं बघा हाताने सुद्धा मी हा पूर्ण दाखवते की लेयर्स कशा मोकळ्या होतात आणि अगदी खुसखुशीत असा हा पराठा होतो. तर बघा आता मी टेस्ट करूनही सांगते तुम्हाला कसा झालेला आहे आपला पराठा.
तर आता अगदी आपण घरचं ताजं असं फेटलेलं दही घेतलं, त्यावर जिरा पावडर, मीठ, लाल तिखट आणि कोथिंबीर टाकली. कोथिंबीर भरपूर चिरलेलीच होती आपली, तर कोथिंबीरही घातली थोडी. आणि आता टेस्ट करूया. तर आता टेस्ट केल्यानंतर खरंच सांगते, खूप छान झालेला आहे बरं का पराठा. तुम्ही वेळ करू नका आणि लगेच करायला लागा. तर मंडळी, पुन्हा आणखी भेटूया छानशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.